नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज एटीन, मी श्वेता वेरड. हिंजवडी I T hub मध्ये नुकतीच एक ट्रॅव्हल बस पेटली व त्यात चार कर्मचारी जळून खाक झाले. या बातमीमुळे पुणे हादरले, परंतु एकच दिवसात सत्य समोर आले व हा अपघात नसून घातपात होता व तोही त्या बस चालकाने केलेला हत्याकांड होता. याबाबत अधिक माहिती अशी, बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील हिंजवडी परिसरात युनोग्राफी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या मिनी बसला आग लागून चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आठ जण जखमी झाले. प्रारंभी ही घटना शॉर्ट सर्किटमुळे घडलेला अपघात असावा असे अल्फाज टाइमच्या बुलेटिन मधून प्रसारित करण्यात आले. मात्र पोलीस तपासानंतर उघड झाले की ही आग अपघात नसून चालक जनार्दन हंबेडकर यांनी वैयक्तिक रागातून मुद्दाम लावलेली होती. हंबेडकर गेल्या बारा वर्षापासून संबंधित कंपनीसोबत काम करत होते. कंपनीतील काही कर्मचाऱ्यांकडून मिळणाऱ्या वागणुकीबद्दल त्यांचा राग मनात होता. या रागातूनच त्यांनी हा कट रचला. अतिज्वलनशील असलेले बेन्झिन सोल्युशन्स, कपड्यांच्या चिंध्या आणि काडी पेटी ठेवली होती. हिंजवडीमध्ये दाखल होताच त्यांनी काडी पेटून गाडीतून उडी मारली. या आगीच्या घटनेत चार जणांचा मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी आहे. या घटनेमुळे कंपनीतील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलिसांनी आंबेडकर यांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. आरोपींनी तपासाअंतर्गत पोलिसांना सांगितले की तो गाडीचा ड्रायव्हर असून त्याला मजुरासारखी वागणूक देत होते. दुपारी जेवायला जाताना त्याला काम सांगायचे. शिवाय त्याचा दिवाळीचा बोनसही कपात करण्यात आली होती. परवाही त्याला जेवायला डबा खायला वेळ दिला नाही. त्याचे बसमधील तिघांशी वाद होते. त्याच रागातून हा प्रकार केल्याची कबुली जनार्दन आंबेडकर यांनी पोलिसांजवळ दिली. तसेच मला एवढा भयंकर कांड करायचा नव्हता, आग इतक्या मोठ्या प्रमाणात लागेल असे मला वाटलेही नव्हते. मात्र मोठ्या प्रमाणात भडका झाल्याने गाडी पेटली. यामध्ये चूक नसलेल्या चौघांचा जीव गेला असेही जनार्दनांनी पोलिसांना सांगितले. त्याला आपल्या कृत्याचा मनस्ताप होत असल्याचेही तो म्हणाला. दरम्यान या बस अपघातात सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण यांचा मृत्यू झाला आहे. तर प्रदीप बाबूराव राऊत, विकास गोडसे, मंजिरी अडकर, नंदकुमार सावंत, विठ्ठल दिघे, विश्वास लक्ष्मण खानविलकर हे हे जखमी झाले आहे. या कर्मचाऱ्यांवर हिंजवडी येथील रुबी हॉल रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
वय चोपन्न वर्षे यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे, ज्या ब्लास्टमध्ये चार लोक हे मयत झालेले आहे. यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे. आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे. तो.
असेच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.